राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर, बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, कांदा भावामध्ये आज सुधारणाच आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये आज निघालेले आहेत. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत आज दहा हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त चांगले कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा आहे. तर मुंबई येथे आज पंच्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. काही लॉट तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले कांदे दोन हजार पाचशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे नवीन लाल कांदे विकले आहेत. तर सफेद कांदे दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर सोलापूर येथे आज तीनशे पंचवीस कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे आज सातशे रुपयापासून जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटलपर्यंत कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. सोलापूर येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. मित्रांनो, सोलापूर येथून महत्त्वाची सूचना आहे. सोलापूर येथील सर्व शेतकरी, आडते, व्यापारी, माथाडी कामगार, ट्रान्सपोर्ट व सर्व घटक यांना कळविण्यात येते की वार बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शौर्य दिन निमित्त मार्केट बंद राहणार आहे. याची सर्वांनी नोंद ही घ्यायची आहे. म्हणजे सोलापूर उद्या बंद असणार आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे एक हजार पाचशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सेल स्पीड असा मॅसेज आज बेंगलोर येथून आहे. तर इंदोर मंडी येथे आज सहा हजार गोण्यांची जवळपास आवक नवीन कांद्याची आलेली आहे. नवीन सुपर कांदे दोन हजार आठशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार पाचशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे विकले आहे. प्याज बाजार में तेजी, म्हणजेच कांद्याच्या भावामध्ये आज इंदोर मंडी येथे तेजी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.